तर जय श्रीराम मित्रांनो, आज यात्रेचा तिसरा दिवस होता, म्हणजे आज यात्रेची सांगता होती. मग काय सांगता म्हणल्यावर मी सकाळी सकाळी उठून चाललो होतो डेअरीला. तेवढ्यात हे बघा, त्या ट्रॅक्टरवाले तर चिखल चिखल करून टाकतात पाक. किटली गाडीला अडकवलो आणि निघालो डेअरीला. मग ते ते पण गेल्यावर केटली काढली आणि निघालोच होतो. आय समोर चिखलच, कुठं बघताय तिकडं चिखलच, कारण आठ दिवस झालं पावसानं लई थैमान घातलंय. मग थेट गावात जाऊन पालखी देवळात गेलो आणि सर्व पालख्यांच्या दर्शन घेतल्या. दर्शन अचानक लाईटच गेली <laughs> मध्यांतर. मग दर्शन घेतलो आणि शाळेकडे गेलो. तेथे थोडा प्रसाद घेतला. आपल्या संप्रदायाची वाट बघा. हलगी कानावर पडल्यावर आपले पाय असं जमिनीवर थांबतच नाही. मग भेटी संपन्न झाल्या. भेटी संपन्न झाल्यानंतर श्री अमोघसिद्ध देवाचे गुरु श्री सोमलिंगेश्वर ते सोडून जात नव्हते, म्हणजे जबरदस्तीने त्यांना टेम्पोत घालावं लागत होतं. हे एक भावूक क्षण आहे बघा.